संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये The Promotion and Regulation of Online Gaming Bill दोन हजार पंचवीस अर्थात ऑनलाईन गेमिंग प्रचार प्रसार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस संमत झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलंय. या विधेयकातून भारताला गेमिंग, नवोन्मेष आणि सर्जनशीलतेचे केंद्र बनण्याप्रती केंद्र सरकारची वचनबद्धता ठळकपणे अधोरेखित होत असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. या विधेयकामुळे ई स्पोर्ट अर्थात ई क्रीडा आणि ऑनलाईन सामुदायिक क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन मिळेल. त्याचवेळी पैशांवर आधारित ऑनलाईन खेळांच्या नुकसानकारक दुष्परिणामांपासूनही समाजाचं संरक्षण होईल, असं पंतप्रधानांनी म्हटलंय. हे विधेयक ई स्पोर्ट्स आणि ऑनलाईन सोशल गेम्सना प्रोत्साहन देतं, तर हानिकारक ऑनलाईन मनी गेमिंगवर बंदी घालतं. या क्षेत्राच्या समन्वित धोरणात्मक समर्थन, धोरणात्मक विकास आणि नियामक देखरेखीसाठी ऑनलाईन गेमिंग प्राधिकरणाची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. या विधेयकाचा उद्देश व्यक्तींना, विशेषतः तरुणांना आणि असुरक्षित लोकसंख्येला अशा खेळांच्या प्रतिकूल परिणामांपासून संरक्षण देणं आहे. हे विधेयक मांडताना इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की गेल्या अकरा वर्षात डिजिटल तंत्रज्ञान क्षेत्रात प्रचंड वाढ झाली आहे. ते म्हणाले की डिजिटल तंत्रज्ञान क्षेत्रात अनेक स्टार्टअप्स काम करत आहे. मंत्र्यांनी अधोरेखित केलं की ऑनलाईन मनी गेमिंगमुळे समाजात एक गंभीर चिंता निर्माण झाली आहे, कारण त्यामुळे व्यसन निर्माण होतं, ज्यामुळे आर्थिक फसवणूक शक्य होते आहे. ते म्हणाले की ऑनलाईन मनी गेमिंगमुळे अनेक कुटुंबांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागलाय. अनेक ऑनलाईन गेम मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादाचा वित्तपुरवठा करणाऱ्या क्रियाकलापांमध्ये देखील सामील आहे. एका अहवालाचा संदर्भ देत त्यांनी निदर्शनास आणून दिलं की गेल्या एकतीस महिन्यात ऑनलाईन मनी गेमिंगमुळे बत्तीस आत्महत्या झाल्या आहे. वैष्णव यांनी अधोरेखित केलं की विधेयकात e sports, online social games आणि ऑनलाईन मनी गेम्स असे तीन विभाग आहे. ते म्हणाले की सरकार ई स्पोर्ट्स आणि ऑनलाईन सोशल गेम्सला प्रोत्साहन देऊ इच्छिते. गेम डेव्हलपर्सला पाठिंबा देण्यासाठी एक प्राधिकरण देखील स्थापन केलं जाईल, असं ते म्हणाले. तत्पूर्वी सभापती ओम बिर्ला यांनी ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस हा एक महत्त्वाचा कायदा असल्याचं सांगत देशात आत्महत्या आणि आर्थिक नुकसान होत असल्याचं म्हटलं. त्यांनी निदर्शक सदस्यांना विधेयकावरील चर्चेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले की अनेक सदस्यांनी ऑनलाईन गेमिंगचा मुद्दा उपस्थित केला आणि सरकारला या संदर्भात कायदा करण्याची विनंती केली. अलीकडच्या वर्षात माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाच्या विस्तारामुळे डिजिटल मनोरंजन साधनांच्या नवीन प्रकारांचा विकास झालाय, ज्यामध्ये प्रामुख्यानं ऑनलाईन गेमिंगचा समावेश आहे. या क्रियाकलाप देशातील तरुणांसाठी सहभागाचं एक महत्त्वाचं साधन बनले आहे. सक्षम कायदेशीर चौकटीच्या अभावामुळे ऑनलाईन गेमिंग क्षेत्राच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम झालाय.
जमा केलेल्या निधीच्या बदल्यात आर्थिक परतावा देणाऱ्या ऑनलाईन मनी गेम्सच्या अनिर्बंध आणि व्यापक प्रसारामुळे देशभरात गंभीर सामाजिक, आर्थिक आणि मानसिक परिणाम झाले आहे. ऑनलाईन मनी गेमिंग प्लॅटफॉर्म अनेकदा सक्तीच्या आणि व्यसनाधीन वर्तनाला प्रोत्साहन देतात, ज्यामुळे आर्थिक नुकसान, मानसिक आरोग्य विकार आणि फसवणूक आणि शोषणाच्या घटनांमध्ये वाढ होते. या विधेयकात ऑनलाईन मनी गेम ऑफर करणं, चालवणं किंवा सुविधा देणं यावर पूर्ण बंदी घालण्याची तरतूद आहे. ऑनलाईन मनी गेमिंगशी संबंधित कायद्याचं उल्लंघन केल्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्हींची तरतूद आहे. वारंवार गुन्हे केल्यास तीन ते पाच वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दोन कोटी रुपयांपर्यंत दंडासह वाढीव दंड आकारला जाईल. हे विधेयक सार्वजनिक हितासाठी एकसमान आणि राष्ट्रीय स्तरावरील कायदेशीर चौकट स्थापित करेल. हे विधेयक देशातील तरुणांना पोकर, रमी आणि इतर कार्ड गेम सारख्या भक्षक ऑनलाईन रिअल मनी गेमिंग ॲप्सपासून संरक्षण देईल, जे चुकीच्या आर्थिक परताव्याच्या आश्वासनांद्वारे त्यांना हाताळतात आणि संपूर्ण कुटुंबांना आर्थिक संकटात टाकतात. विधेयकाच्या सादरीकरणातून सरकारची सुरक्षित आणि नाविन्यपूर्ण डिजिटल इंडियासाठी वचनबद्धता दिसून येते, जी सर्जनशीलता वाढवते, नागरिकांचं रक्षण करते आणि राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करते.